नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वात मोठे अपडेट तुमच्यासाठी घेऊन येतो आहे. येत्या 12 मेला मानाचं हिंदकेसरी मैदान होणार आहे, कोरेगाव हिंदकेसरी. आणि या मैदानात सर्वांचा लाडका भारत केसरी मथुर येणार नव्हता. त्याच्यामुळे बैलगाडी क्षेत्रातील सर्व मथुरचे फॅन्स, राहुलभाई पाटील यांचे फॅन्स नाराज झाले होते. त्यामुळे दादांना या 2 दिवसात सातारा सांगलीवरून जे मथुरचे फॅन्स आहेत, दादाची जी मित्रमंडळी आहे, त्यांच्यासारखे कॉल येत होते की दादा प्लीज कोरेगाव हिंदकेसरीला मथुरला आणा, फॅन्स लोकांना नाराज करू नका. तर त्यांचं मान राखून जे मथुरचे फॅन्स आहेत, राहुलभाई पाटील यांचे फॅन्स आहेत, दादा आत्ता रात्री 9 वाजता लाईव्ह आले होते आणि लाईव्हमार्फत त्यांनी सांगितलं आहे की मी फॅन्स लोकांचं मन तोडू नाही शकत. त्याच्यामुळे मित्रांनो, मथुर कोरेगाव हिंदकेसरीला 100% येतो आहे. स्वतः rahul da patil यांनी त्यांच्या IDवरून लाईव्ह येऊन ही अपडेट दिली आहे. त्यामुळे जे मथुरचे फॅन्स आहेत आणि राहुलभाई पाटील यांचे फॅन्स आहेत त्यांनी नाराज होऊ नका, कारण आपला मथुर येत्या 12 तारखेला या हिंदकेसरी मैदानात घाट गाजवायला येतो आहे. तर हीच मित्रांनो अपडेट होती. कशी वाटली व्हिडिओ? मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ मथुर फॅन्सपर्यंत पोचवा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.